नमस्कार, मी ॲडव्होकेट तानाजी वाघमारे आणि आपण बघताय Indian Political Facts. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच विधानसभेच्या निवडणूक झालेल्या आहेत, त्याचे निकालही लागले, आमदार निवडून गेले आणि त्यानंतर मंत्रिपदासाठी रस्सीखेच सुरू झालेली होती. मंत्रिपदाचंही वाटप झालं. पण आता सध्या अशी परिस्थिती आहे की पालकमंत्र्यांची नेमणूक करायची आहे. कुठल्या जिल्ह्याला कोणता पालकमंत्री मिळतो आणि महायुतीमध्ये कोणत्या पक्षाच्या मंत्र्याला कुठला जिल्हा पालकमंत्री म्हणून मिळतो, तोच आता औत्सुक्याचा विषय राहिलेला आहे. सध्या प्रत्येक मंत्र्यानं पालकमंत्री बनण्यासाठी लॉबिंग सुरू केलेलं आहे. त्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व गोष्टींची पूर्तता त्या त्या मंत्र्याकडून करण्यात येत आहे आणि प्रत्येकजण जास्तीत जास्त मोठ्या जिल्ह्याचं पालकमंत्री मिळावं यासाठी प्रयत्न करत आहेत. जिल्हा जेवढा मोठा तेवढा त्या जिल्ह्याला निधी जास्त, याप्रमाणे महाराष्ट्र शासन प्रत्येक जिल्ह्याला त्या पालकमंत्र्याला निधीचं वाटप करत असतं आणि तो आलेला निधी हा प्रत्येक तालुक्याला वितरित होत असतो. त्यानुसार प्रत्येक जिल्ह्यासाठी पालकमंत्री निवडला जाणार आहे. आता हे महायुतीचं सरकार जरी असलं तरी महायुतीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या पक्षाचे वरिष्ठ नेते म्हणजे राष्ट्रवादीचे अजित पवार, शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि भाजपचे जे CM आहेत फडणवीस साहेब, फडणवीस हे प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री निवडण्यासाठी आपापली यादी तयार करत आहेत. पण हे पालकमंत्री निवडत असताना, प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री निवडत असताना पालकमंत्री निवडण्याचा अधिकार त्या पक्षाच्या नेत्याला नाही, तर पालकमंत्री निवडण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्याला असतो आणि मुख्यमंत्री प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री निवडत असतो. पाठीमागच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं असेल की काही पालकमंत्र्यांना, काही मंत्र्यांना एकापेक्षा जास्त जिल्हे दिलेले होते आणि काही दिवसानंतर प्रत्येक मंत्र्याला एक एक जिल्हाच नंतर ठेवण्यात आला. आता सध्याची परिस्थिती जर पाहिली तर हे महायुती सरकार आहे. महायुती सरकारमध्ये जास्त आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आले आहेत, 2 नंबरला शिवसेनेचे आले आहेत आणि 3 नंबरला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निवडून आलेले आहेत. त्यानुसार मंत्रिमंडळाचंही वाटप झालेलं आहे. या वाटपामध्ये सगळ्यात जास्त वाटा जो होता तो भाजपला मिळालेला होता, त्याच्यानंतर शिवसेना आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस. तर ह्या आमदारांनी निवडणुकीमध्ये निवडून येण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च केलेला असतो. त्याचबरोबर मंत्री होण्यासाठी त्यांनी वेगळी लॉबिंग लावलेली असते. तशीच लॉबिंग ही पालकमंत्री बनण्यासाठी प्रत्येक मंत्री प्रयत्न करत असतो.
आणि आपल्याला हाच जिल्हा मिळावा यासाठी त्या त्या पक्षाच्या नेत्याकडं आणि शेवट मुख्यमंत्र्यांकडं तो मंत्री मागणी करत असतो. ते पालकमंत्री निवडत असताना प्रत्येक जिल्ह्याला एक ठराविक रक्कम शासनाकडून दिली जाते आणि ती रक्कम खर्च करण्यासाठी पालकमंत्री आणि जिल्ह्याचे कलेक्टर या दोघांना अधिकार असतात. त्यामध्ये पालकमंत्री हे त्या कमिटीचे अध्यक्ष असतात, तर कलेक्टर ह्या त्या कमिटीचे सचिव असतात. या दोघांच्या सहीनं आलेला निधी प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक विभागामध्ये ट्रान्सफर होत असतो आणि याचे सर्व अधिकार पालकमंत्री आणि कलेक्टर यांना असतात. कलेक्टर सचिव असल्यामुळे त्यांना सही करण्याचा अधिकार असतो, तर पालकमंत्री हा राजकीय नेता असल्यामुळं, राजकीय एक शासनाचा तो प्रतिनिधी असल्यामुळं पालकमंत्री आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे कुठल्या तालुक्यामध्ये कुठला निधी वितरित करायचा, कुठल्या कामावर किती खर्च करायचा यासाठीचे जे अहवाल त्याच्याकडे प्राप्त झालेले असतात किंवा मागण्या असतात त्याप्रमाणे तो निधी वितरित करत असतो. प्रत्येक जिल्ह्याला किती निधी येतो, तर त्या जिल्ह्याचं जे क्षेत्रफळ असतं, त्या जिल्ह्यामध्ये असणारे तालुके, त्या जिल्ह्यामध्ये असणारे गाव, शहर, महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत या मूलभूत गोष्टीवर ज्याची संख्या ज्या प्रमाणात आहे त्या प्रमाणात हा निधी वितरित करण्यात येतो. उदाहरण घ्यायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये नगर जिल्हा सगळ्यात मोठा जिल्हा आहे. नगर जिल्ह्याला सगळ्यात जास्त निधी येतो. त्या खालोखाल जे इतर जिल्हे असतील त्यांना निधी येतो आणि सगळ्यात कमी निधीचा जो जिल्हा छोटा असेल त्या जिल्ह्याला सगळ्यात कमी निधी येतो. त्याप्रमाणे शासनाकडून जी आलेली रक्कम आहे त्या रकमेपैकी पूर्ण रक्कम वितरित करण्याचा अधिकार सचिव आणि पालकमंत्र्याला असतो आणि त्याप्रमाणे ते जिल्हा नियोजन समितीची मिटिंग घेऊन त्यामार्फत प्रत्येक विभागाला, प्रत्येक तालुक्याला त्या त्या प्रमाणात निधी वितरित करत असतात. आता हा या निधीपैकी पालकमंत्र्याला किती पैसे मिळतात आणि तो किती पैसे वितरित होतात या गोष्टीचा आपण विचार जर केला तर आलेला निधी पूर्णपणे हा कामांसाठी खर्च केला जातो. पण आपण उदाहरण घ्यायचं झालं, 100 रुपये जर आलेले असले तर त्यापैकी प्रत्यक्ष कामावर 60 ते 70% निधी खर्च केला जातो. हा उर्वरित निधी खाली वितरित करत असताना ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला, त्या गुत्तेदाराला ते काम करत असताना त्याला मिळत असतो. त्याचबरोबर ह्या ज्या निधी निर्गमित करण्याची जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये GST मध्ये आलेल्या निधीपैकी हा कट होत असतो आणि त्यानुसार ज्या प्रमाणात हा निधी शासनाकडून प्रत्येक जिल्ह्याला येतो आणि त्यानुसार हा निधी हा पालकमंत्री आणि कलेक्टर वितरित करत असतात. जेवढा निधी आहे त्या प्रमाणात त्याची जी विभागणी आहे ती विभागणी खाली कार्यकर्ते आपापल्या कामानुसार करून घेत असतात. साधारणतः पालकमंत्री हा जो आलेला निधी आहे त्या निधीपैकी वर्षाला लहान जिल्ह्याचे पालकमंत्री हे साधारणतः 250 ते 300 कोटी रुपये, त्याचबरोबर मोठे जिल्हे जर असतील तर मोठ्या जिल्ह्याला साधारणतः 500 ते 700 कोटी रुपये हे आलेल्या शासनाच्या कामामधून ह्या कार्यकर्त्यांना मिळत असतात, नेत्यांना मिळत असतात आणि पालकमंत्र्याला मिळत असतात. अशाप्रमाणे हा जो निधी आहे, हे जे सरकारकडून आलेले जे पैसे आहे, वार्षिक निधी, हा वार्षिक निधी त्या पालकमंत्र्याला साधारणतः 250 ते 700 कोटीपर्यंत त्या जिल्ह्याचं जे बजेट आहे त्या बजेटनुसार मिळत असतो. हे म्हणजे काय ॲक्युरेट अशी आकडेवारी नाही, तरी पण एक अंदाज म्हणून हा त्याप्रमाणे कमीत कमी जो निधी आहे आणि जास्तीत जास्त जो निधी आहे म्हणजे 250 ते 700 कोटी रुपयापर्यंतचा निधी हा पालकमंत्री आणि इतर कार्यकर्ते यांना कामाच्या माध्यमातून मिळत असतो. तर यासाठी सुरुवातीला निवडून येण्यासाठी पैसे खर्च केले जातात, त्याच्यानंतर मंत्री बनण्यासाठी लॉबिंग असते, त्याच्यानंतर पालकमंत्री बनण्यासाठी लॉबिंग असते आणि त्याच्यानंतर कामाला सुरुवात होत असते. या व्हिडिओबद्दल तुमचं जे ओपिनियन आहे ते कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.